बघ
Thank you.
बसा बसा बसा. ए, इथं बसायला ना सगळ्यांना.
Dear Aarohi,
उडा ना नाही लागत. ए,
भगवान नाही ये केक घे.
happy birthday.
ए, जा बसा, जा, हाय, जा बसा तिकडे बसा, जा मी देते.
आणि खोललाय बघू. बॉक्सचा तर चुराच झालेला दिसतोय. काय असा आहे?
तो त्याला जाम दिवस झालाच नाही.
अरे बापरे, काय याच्यात काय काय आहे ते?
अरे का लवकर बाप्पा मला मोठा झाड
काय फाय स्टार, फाय स्टारचे
5 स्टार, 2 5 स्टार या का है.
तुझ्या आवडतात म्हणून तुला मोदकाच्या पिठाचे उंडरे.
हे काय आवडतं काय?
बाप्पा मारतील आता, मार खाशील मारणार.
मोदकाला जो पीठ बनवतो त्याचे उंडे. आज आहे माझ्या छोट्या मुलीचा बर्थडे, आरोही, जे आपल्या ब्लॉगमध्ये जयदास दादा ब्लॉगमध्ये आपले डान्सचं काम करते आणि ती डान्सला कंटिन्यू असते माझ्या चॅनलमध्ये, डान्स वगैरे करते आणि तिचा आज आहे बर्थडे. तर तिच्या बर्थडेसाठी तुम्ही विश करा, कमेंटमध्ये विश करा आणि त्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा म्हणजे आणि कमेंटमध्ये नक्की तिला विश करा. आज तिचा बर्थडे आहे. तिचा बर्थडेसाठी तुम्ही जेवढी विश करणार तेवढा तिला लाईक सबस्क्राईब करणार, तेवढा ती पुढे जाणार, तिला जरा हाऊस वाटणार. त्यासाठी तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विश करा. तर आता सुरुवात करतो बर्थडेसाठी. आपला केक छोटा आहे पण तिचा एक विश करायचा म्हणून करतोय. आमची गरीब परिस्थिती आहे, पण त्या परिस्थितीमध्ये त्यांचा एन्जॉय करतो. जे सर्वांचे बर्थडे करतो त्या त्या पद्धतीत तिचा हलक्यामध्ये बर्थडे करतो.
छोटा पॅकेट बडा धमाका.
हां, छोटा पॅकेट बडा धमाका झाला पाहिजे असं तुम्ही बघा. तिला सबस्क्राईब करा आणि ती कमेंटमध्ये विश करा. तिची आई पहिली तिला ओवाळून घेते, ओवाळणी करते तिची. हे आपल्या जयदास दादा ब्लॉगमध्ये डान्सर म्हणून आहे आरोही.
मी हाय वाटव.
ही माझी छोटी मुलगी, ही कंपल्सरी तिचा डान्स असते, तिचा डान्स बघा. पहिले शिकत आहे ती, जरा तिला प्रोत्साहन मिळण्यासाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. ही तिची ओवाळणी करते.
घे.
पूर्वा घे.
आणि आता तिची मोठी बहीण पूर्वा ही तिची ओवाळणी करते आणि तिचा छोटा भाऊ तो बसलाय तिच्या शेजारी, हर्ष दादा.
नरका.
असू दे, असू दे नरका. आपण गोड गोड खाऊ. हा, मला ही काय हिला बोलतात काजू कतरी आहे ना, ती खाऊ. हा, दीदीने एकदा केक कापल्यावर तू पण कापा दीदी सोबत
उद्या लाबू बनू बाबू, उद्या लाबू बनू आपण.
बाबा.
घे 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 घे
हा, तर मित्रांनो या
Thank you.
बसा बसा बसा. ए, इथं बसवून घे ना सगळ्यांना.
Dear Aarohi,
उडा का नाही लागत? ए, बस इथं.
उडवा ना नाही ये केक घे.
happy
ए, जा बसव, जा, ऐ, जा बसव, तिकडे बसा, जा, मी देते.
आणि अनोखीने काहीतरी तिला बर्थडेचा विश करायला हे गिफ्ट आणले.
चल, माझ्या पोराला केक देऊ दे आधी.
ठीक आहे, काय ते आहे ते खोलतोय.
खावा. पोराला
मावशीच्या मुलीने गिफ्ट दिलाय तिला, बघू काय आहे.
डायरेक्ट खा ना भाऊ, डायरेक्ट खा.
बापा चमचा आणतो, तू बाजूला.
एवढा बांधला एक गट्ट म्हणजे काय गिफ्ट असा आहे तरी काय नक्की.
लागू काय लागू कसला?
धर. मला घे. अरे बाबा.
आणि खोललाय बघू, बॉक्सचा तर चुराच झालेला दिसतोय. काय असा आहे?
तो त्याला जाम दिवस झालाच नाही.
अरे थांब, व्हिडिओ व्हिडिओ.
अरे बापरे, काय याच्यात काय काय आहे ते?
<laughs>
मला खा लवकर बाप्पा, मला मोठा ताट माझी बाई.
काय फाय स्टार, फाय स्टारचे
5 स्टार, 2 5 स्टार या का है?
ताट चूक.
तुझ्या आवडतात म्हणून तुला मोदकाच्या पिठाचे उंडरे.
हे काय आवडतं काय?
पप्पा मारतील आता, मार खाशील मारणार.
मोदकाला जो पीठ बनवतं त्याचे उंडे उंडे दिलेत.
काय आणला दिली?
आणि दुसरं काय?
बोले माझा गिफ्ट जाम बेकार आहे.
चॉकलेट. हे काय कुठलं chocolate?
Milk chocolate.
milk chocolate.
Milk chocolate jelly.
हे एक चॉकलेट Jelly, 3 जेल्या दिल्यात.
जेल्या साईड.
म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका.
बडा धमाका.
आणि बड्डेचा झालेला आहे आरोहीचा.
ए बाबूला देस एक जेली.
आणि आरोही आता तुम्हाला एक विश, तिला आरोहीला विश करणार तर आरोही तुम्हाला एक
ए अनुके, याच्या बरोबर चाललीस ना? घे.
ही घे पिशवी.
आभार प्रदर्शन करते तुम्हाला. बघूया आरोही बोल जरा, काय आभार प्रदर्शन करतो ते.
ते तर पोरा येतील नाही, ती येतील नाही ढोरा डबल.
ही व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
खाली बघ.
मी आरोही जयदास गावंड. आज माझा वाढदिवस झाला. वाढदिवसानिमित्त जर तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या असतील तर आमच्या चॅनलवर तुम्ही कमेंटमध्ये शुभेच्छा देऊ शकता. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर कमेंटमध्ये कळवा. आमच्या चॅनलचं नाव आहे Jaydas Dada vlog. Tata, bye bye.